Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण हिवाळ्यासाठी तिळाची टेस्टी आणि खुसखुशीत बर्फी करणार आहोत. तुम्ही ही बर्फी संक्रांतीला सुद्धा करू शकता. घरातील मोठ्या व्यक्तींना ही बर्फी खूपच आवडेल. ज्यांना तिळाची कडक चिक्की खायची नाही त्यांच्यासाठी ही बर्फी एकदम मस्त आहे. आपल्या तिळाच्या बर्फीसाठी आपण अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेले किंवा कपाच्या मापाने दोनशे चाळीस एम एलचे दोन कप तीळ घेतलेले, अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली, साखर तुम्हाला वाटली थोडी कमी करू शकता, आणि एक कप ही मिल्क पावडर घेतलेली आहे. ही शंभर ग्रॅम मिल्क पावडर आहे. दूध घेतलेले यासाठी अर्धा कप किंवा एकशे वीस एम एल दूध घेतलेले आपण आणि दोन टेबलस्पून आपल्याला तूप लागणार आहे. आपली बर्फी करायला एकदम सोपी आहे, पटकन होते. त्यासाठी आयताकृती बर्फी जमवायचंच भांडं आहे माझ्याकडे, ॲल्युमिनियमचं आहे, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे मी. पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची. सर्वप्रथम आपण आता मीडियम गॅसवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. जाडबुडाचं भांडं मी तापत ठेवलेलं आहे, बघा असा गॅस ठेवलेला आहे मी. मध्यम गॅसवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तिळाचा रंग नाही बदलू द्यायचा, पण छान भाजून घ्यायचे सुगंध येईपर्यंत. बघा तीळ भाजायला लागले की असं थोडं उडायला लागतात ते आणि असा चटचट आवाज येतो आणि ते तसा आवाज आला आणि थोडा सुगंध रिलीज होतो, मग आपले तीळ भाजले असं समजायचं आपण. आता गॅस मी कमी करते, कमी गॅसवर परत थोडंसं भाजू एखादा मिनिट. आपले तीळ भाजून झाले बघा अशा पद्धती. आता गॅस बंद करते. अशा पद्धतीने भाजायचे, जास्त रंग बदलू नाही द्यायचं, लालसर नाही करायचे. आणि ताबडतोब आपण भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घ्यायचे, नाही तर मग ते अजून डार्क होतात. थंड करून घेऊ आणि मिक्सरला याची जाडसर पूड करून घ्यायची आपल्याला. तीळ आपण मिक्सरला अशी भरड पूड करून घेतली बघा या पद्धतीची, फार जाडही नाही बारीकही नाही, अशी मध्यम केलेली आहे. छान होते मग आपली बर्फी, यामुळे पल्स मोडवर करायची, मस्त होते एकदम. तीळ भाजले होते तेच भांडं घेतलं आपण आणि मिल्क पावडर, गॅस चालू नाही केलेला मी, मिल्क पावडर आणि दूध मिक्स करून घेऊ आपण. मिल्क पावडर टाकली एक कप. तुमच्याकडे मिल्क पावडर नसली तर तुम्ही खवाही टाकू शकता, पाऊण कप किंवा शंभर ग्रॅम मिल्क पावडर आपण शंभर ग्रॅम घेतलेली. आणि यामध्ये तूप टाकायचे, एक टेबलस्पून टाकू प्रथम आपण. मिल्क पावडरच्या गाठी सर्व मोडून घेऊ, छान मिक्स करून घेऊ. गॅस चालू नाही करायचं, तसंच करायचं आहे आपल्याला. यात मिल्क पावडर आणि दूध छान मिक्स करून घ्यायचे, त्यातल्या सर्व गाठी मोडून घ्यायचे आपल्याला. छान झालं पहा मिश्रण आपलं. आता आता या मिश्रणामध्ये आपण दूध पावडरच्या मिश्रणामध्ये आपण जे तिळाचं भाजलेल्या तिळाचं कूट केलं ते टाकूया. आता छान मिक्स करून घेऊ आपण. गॅस पेटवण्यापूर्वीच करायचं आहे आपल्याला हे सर्व मिक्स छान. आपलं हे मिश्रण मिक्स करून घेतलं ना, आता आपण गॅस पेटवूया. गॅस सुरू केलेला आहे आता आणि असाच कमी गॅस ठेवायचा आहे, लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आता छान मिश्रण आपलं हलवत राहायचं आहे सारखं.
हे मिश्रण आपल्याला दोन तीन मिनिट भाजून घ्यायचे आहे, असं हलवत राहून सारखं. बघा दोन तीन मिनिट झाले, आपलं मिश्रण आता भाजलं आहे. जास्त भाजायचं नाही आपल्याला त्याला. मग असं चम चमक येते आणि थोडंसं तूप रिलीज होतं त्यातून, मग तूप बाहेर दिसायला लागतं आपल्याला. मग आपलं मिश्रण भाजलं असं समजायचं आपण. आता यामध्ये आपण साखर टाकू. साखर मी अडीचशे ग्रॅम घेतलेली, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता छान मिक्स करून घेऊ. याला एकच एक आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे बर्फी म्हटल्यावर छान रंग यावा म्हणून. साखर विरघळण्यासाठी आपण दोन टेबलस्पून दूध टाकतोय त्याच्यामध्ये. बघा दोन चमचे दूध टाकलंय. मिक्स करून घेऊ छानपैकी. अजून एक टेबलस्पून तूप टाकूया आपण. बघा म्हणजे आपली बर्फी चवीला छान लागते, मऊ होते छान. कमी गॅसवर भाजायचे आपण हे सर्व. साखर विरघळून घ्यायची छानपैकी. दहा एक मिनिट लागतं आपल्याला. आपलं मिश्रण होत आलं आहे बघा. अशा पद्धतीनं जाळी पडायला लागते बघा. दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं हलकं व्हायला लागतं, मग आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालं असं समजायचं. आता आपण वेलदोड्याची पूड टाकूया त्यामध्ये, चव चांगली येते. एक टीस्पून घेतलेली आहे साखरेबरोबर वेलदोडे वाटलेले आहे मी. छान सुगंध येतो वेलदोड्याचा, चवही चांगली लागते आपल्या बर्फीची. आपल्या तिळाच्या बर्फीचा खमंग वास सुटला आहे छान बघा. अशा पद्धतीनं जाळी पडते आणि मिश्रण हलकं व्हायला लागतं. थोडंसं मिश्रण आपण डिशमध्ये घ्यायचं आहे, थंड करून पाहू, मग त्याचा गोळा होतो छानपैकी. हे बघा असा गोळा झाला, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालं. आता मग आता गॅस बंद करते. एकदम परफेक्ट झालं आपलं मिश्रण. गॅस बंद करते मी. भांडं घेतलंय, त्यामध्ये भाजलेले तिळे, दुसरे दोन चमचे तीळ भाजून घेतले मी, म्हणजे छान दिसते आपली बर्फी. खाली तळाला टाकूया आपण. आपलं मिश्रण ओतूया आता यामध्ये. बघा एकदम सुंदर झाली आपली बर्फी. सर्व मिश्रण या भांड्यामध्ये काढून घेतलं आपण ट्रेमध्ये बर्फीच्या. आणि आता सारखं प्लेन करून देऊ. बघा काहीच चिकटत नाही. चमच्याने करू शकता, उचटणीने करू शकता तुम्ही. बर्फी आपल्याला किती जाड पाहिजे, किती ब पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आपण छान प्लेन करून घेतली बघा, छान झाली बर्फी आपली एकदम मस्त. आता यावर आपण हे तिळे जसे तळाला टाकले तसे वरती टाकूया, म्हणजे छान दिसते बर्फी आपली. एकदम लुक बदलून जातो बा, बर्फी एकदम मस्त दिसायला लागते. आता ही हे तीळ आपण स्पॅटुलेने दाबून देऊ, म्हणजे त्याच्यावर सेट होतील छान, म्हणून स्पॅटुलेने असं दाबून देऊ. एक दीड तास आपण ही बर्फी थंड करायला ठेवू आणि मग त्याच्या वड्या कापू. दीड तास झाला, आपली बर्फी छान सेट झाली. आता काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त झालेली.
बटर पेपर काढून घेऊ आता. बघा या डिशमध्ये काढली, सुंदर झाली एकदम. कट करून घेऊ. आपली बर्फी एकदम छान झाली. याच्यामध्ये एकच टिप तुम्ही लक्षात ठेवा की आपण जेव्हा साखर टाकतो तर साखर मेल्ट व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण दोन चमचे दूध टाकले. तुम्हाला वाटलं तर एखादा चमचा दूध तुम्ही जास्त टाकू शकता आणि नाहीतर मग तुम्ही ती साखर मिक्सरला बारीक करूनही टाकू शकता, म्हणजे मेल्ट व्हायची काही वेळ कमी लागेल थोडासा. छान झाली बर्फी बघा. आपण कट करून घेऊ आता. बघा कशी झाली बर्फी, तुम्हाला दाखवते मी. एकदम मस्त झाली बर्फी बघा. तुम्हाला बर्फी तोडून दाखवते मी बघा, एकदम मस्त झाली बघा, एकदम छान झाली बघा, एकदम सॉफ्ट. पुन्हा भेटू अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.